एक दिवा वंचितांसाठी. आपण पाहत आहात परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज. दिवाळी प्रकाशाचा उत्सव, आनंदाचा सण. पण या प्रकाशात काही कोपरे असेही असतात जिथं अजूनही अंधार आहे, जिथं गोडधोड नाही, आनंदाचा आवाज नाही, फक्त जगण्यासाठीची झुंज आहे. आणि म्हणूनच तळोदा येथे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी यंदा एक वेगळा हृदयस्पर्शी उपक्रम राबविला, एक दिवा वंचितांसाठी. या उपक्रमाअंतर्गत कार्यकर्त्यांनी झोपडपट्ट्यांतील उतरकरू, शेतावर राखण करणारे मजूर बंधू तसेच भिकारी आणि वंचित घटकांपर्यंत जाऊन प्रेमाने फराळ वाटला. गोडधोड फक्त पदार्थांमध्ये नव्हता, तर त्या हसऱ्या चेहऱ्यांमध्ये होता. दिवाळी म्हणजे केवळ दिवे लावणे नाही, ती आहे अंतःकरण उजळविण्याची भावना. आणि हीच भावना प्रकट झाली तळोदा येथे. या उपक्रमाचं नियोजन प्रखंड मंत्री दीपक नाना चौधरी, प्रखंड सहमंत्री पवन शेलकर, प्रखंड अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर डी मोरे, मठ मंदिर सहप्रमुख श्री छोटूभाई प्रजापती, बजरंग दल जिल्हा संयोजक अजय ठाकरे, सत्संग प्रमुख भूपेंद्र भारीसर, कोषाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील वाणी आणि ज्येष्ठ पदाधिकारी ऋषिकेश बारगड यांचे मार्गदर्शनातून करण्यात आलं. वंचितांच्या झोपड्यांमध्ये उजेड पसरवणारा हा एक दिवा खरं तर समाजातील प्रत्येकाला उजळवणारा आहे. हाच तर दिवाळीचा खरा अर्थ आहे, आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू फुलणं.
हाँ. जय श्री राम.
परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, समाजासाठी, सत्यासाठी आणि माणुसकीच्या प्रकाशासाठी.